पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. भारतामध्ये लोकशाही आहे आणि वेगवेगळ्या विचारधारेमुळे ही लोकशाही टिकून आहे. विचारधारा निवडणुकीपुरतीच राहिली पाहिजे, नंतर सर्वांनी एकत्रित येऊन विकासासाठी प्रयत्न करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते यांनी केलंय. संभाजी ब्रिगेडच्या वाशी नवी मुंबई येथील एकदिवसीय अधिवेशनासाठी श्रीगोंदा कर्जत येथून जाणाऱ्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देताना पाचपुते बोलत होते. एकच विचारधारा ही स्थायी राहत नाही, बदल आवश्यक आहे. हा बदल विकासासाठी असावा अशी अपेक्षा करून तालुक्याच्या विकासामध्ये सर्वांनी एकत्र येण्याचं आवाहन पाचपुते यांनी केलंय. तालुक्यातील नेतेमंडळी निवडणुकीत आपल्या विचारांच्या आधारे मतं मागतात आणि नंतर विकासासाठी एकत्र येतात. श्रीगोंदा या ठिकाणी कुणीही कमरेखाली वार करत नाही, हे श्रीगोंदा तालुक्यातील राजकारणाचं वैशिष्ट्य आहे, असंही विक्रम पाचपुते यांनी म्हटलंय.
संभाजी ब्रिगेडच्या वतीने जे वाशी येथे एक दिवसीय अधिवेशन आयोजित केलेलं आहे, त्यासाठी सर्व शंभूप्रेमी, शिवप्रेमी, सर्वच ब्रिगेडचे कार्यकर्ते ज्यावेळेस निघाले आणि आपल्या तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांची भेटण्याचा योग आला, त्यावेळेस त्यांनी आदरणीय बबनदादांकडे पत्रिका घेऊन आले होते आणि त्यावेळेस चर्चेतनं विषय निघाला. ते म्हणले आता तुमची विचारधारा वेगळी आहे, आमची वेगळी आहे, तर आता ह्याच्यात कसं करता येईल? म्हणलं विचारधारा ही राजकारणासाठी मर्यादित असते, ही फक्त निवडणुकीपुरती. निवडणूक संपल्यानंतर राजकारण हे प्रत्येकाने राजकारणाचे जे काही गाठोडे आहेत हे बाजूला ठेवले पाहिजे आणि विकासासाठी म्हणा किंवा प्रगतीसाठी ह्या सर्व विचारधारा एकत्रित काम केल्या पाहिजे. नुसतं एका दिशेने काम करून चालत नाही. जर आपण एक विचाराचा पक्ष जर नुसता सत्तेवर आला तर ती नक्कीच भविष्यामध्ये हिटलरशाही होऊ शकते. त्यामुळे त्याला विरोध पाहिजे आणि भारत हा लोकशाही पक्ष आहे, त्यामुळे नक्कीच वेगवेगळ्या विचारधारा ह्या समाजामध्ये नक्कीच राहिल्या पाहिजे. कारण कोणती विचारधारा कधी गरज पडेल, म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर आपण इतिहासात पाहिलं तर इतिहासामध्ये कोणताही राजा किंवा कोणतीही विचारधारा ही चिरकाल राहिलेली नाही आहे. परिस्थितीनुसार विचारधारा बदलावी लागते, परिस्थितीनुसार समाजाला ज्या गोष्टीची गरज आहे ती गोष्ट घ्यावी लागते. म्हणजे भारत स्वातंत्र्य व्हायच्या आधी भारताला संघर्षाची गरज होती, पण स्वातंत्र्य झाल्यानंतर जे स्वातंत्र्य झाल्यानंतर जो देश ताब्यात मिळालेला आहे ह्याला परत एकदा नव्याने निर्माण करणं गरजेचं असतं. मग कधी संघर्ष करायचा आणि कधी तिथे निर्माणाच्या हात निर्माणाच्या संधी ज्यावेळेस उपलब्ध होते त्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं. तसं संभाजी ब्रिगेडचं सर्व नेते मंडळींचा आभार मानलं पाहिजे की आपण नुसतं संघर्षाला महत्त्व न देता ह्या युवकांमध्ये एक चालना म्हणजे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून चालना उपलब्ध व्हावी यासाठी हे जे एक दिवसीय अधिवेशन ठेवलेलं आहे, या अधिवेशनाला माझ्या समस्त पाचपुते परिवाराच्या वतीने, आदरणीय बबनदादांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
काही कार्यकर्ता संभाजी ब्रिगेडचा गेली दहा पंधरा वीस वर्षापासून संघटनेमध्ये कार्यरत आहे.
या कार्यकर्त्यांचा आर्थिक सक्षमीकरणाचा विषय संभाजी ब्रिगेडने हाती घेतलेला आहे. आणि मराठा कम्युनिटी ही बिझनेस कम्युनिटी, जी की दोन अडीच वर्ष हजार वर्षापूर्वी मराठा कम्युनिटी एक व्यापारी कम्युनिटी, एक बिझनेस कम्युनिटी म्हणून जी जी ओळख होती ती आज कुठंतरी पुसण्यात पुसण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. पुन्हा एकदा तरुणांसाठी मराठा कम्युनिटी ही बिझनेस कम्युनिटी व्हावी ह्या धर्तीवरती आता संभाजी ब्रिगेडने अर्थकारणाची चळवळ हाती घेतलेली आहे. मागच्या मागील तीस वर्षामध्ये आपण शिवराय फुले शाहू आंबेडकरांचे विचार खेडोपाडेपर्यंत अतिशय तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम अनेक वक्त्यांच्या माध्यमातून, व्याख्यात्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. परंतु आता महापुरुष समजलेले आहेत. आता खिशात गांधीजी आणि डोक्यात शिवाजी ही काळाची गरज झालेली आहे. अर्थकारणाशिवाय कुठेही समाजामध्ये माणसाला किंमत प्राप्त होऊ शकत नाही. हा विषय संभाजी ब्रिगेडने आता हाती घेतलेला आहे आणि म्हणून येत्या काळामध्ये तरुणांसाठी ज्या काही उद्योग व्यवसायासंदर्भात मार्गदर्शन असेल, बिझनेस कॉन्फरन्स असतील किंवा परदेशामध्ये नोकरीच्या संधी आहेत, त्यासाठी देखील संभाजी ब्रिगेडने अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा, जो शिवाजी महाराजांचं जे स्वप्न होतं अहद तंजावर तहत पेशावर, आज आजच्या काळात जर शिवाजी महाराजांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं असेल तर शिवाजी महाराजांनी आज स्वप्न पाहिलं असतं अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा, म्हणजे जगाची दोन टोकं जे आहेत ते पादाक्रांत केलं पाहिजेत आपल्या तरुणांनी. आणि परदेशामध्ये देखील अनेक नोकरीच्या संधी आहेत, त्यासाठी आपण हे पेज चालवतो आणि या पेजच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातून जवळपास साडेआठ हजार मुलं परदेशात वेगवेगळ्या कोर्सेससाठी नोकरीच्या निमित्तानं आपण पाठवण्याचं काम केलेलं आहे. हे काम अनेक वर्षापासून संभाजी ब्रिगेड करत आहे, परंतु महापुरुषांचे विचार त्यासोबत आता अर्थकारणाची चळवळ असं अशा पद्धतीने इथून पुढं सं संभाजी ब्रिगेडची वाटचाल असणार आहे.
या वाशी नवी मुंबईच्या अधिवेशनासाठी तालुक्यातील नेते मंडळींनी सहकार्य केलंय. आमदार बबनराव पाचपुते यांना निमंत्रण पत्रिका देताना विक्रम पाचपुते यांनी आस्थेनं विचारपूस केली आणि सहकार्य करण्याचं आश्वासन देत अपेक्षेपेक्षा जास्त मदत केली याचा उल्लेख करत युवकांच्या विकासासाठी पुढे येण्याचं आवाहन केलंय. यावेळी माजी उपनगराध्यक्ष राजू गोरे, भाजपा तालुका अध्यक्ष संदीप नागवडे यांनीही शुभेच्छा दिल्या. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.